बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही प्रिंटेड साड्या, काठापदराच्या साड्या किंवा वर्क साड्या ह्या सुद्धा साड्या तुम्ही बघितल्या असतील, पण आजच्या कलेक्शनमध्ये मी साडीच आणली आहे, पण ते वेगळ्या कलेक्शनमध्ये आहे, वेगळ्या क्वालिटीमध्ये असणार आहे. तुम्ही मला नक्की कमेंट करा की आजच्या व्हिडिओमध्ये कुठलं कलेक्शन असणार आहे. व्हिडिओ तर मी आपण दाखवणारच आहे तुम्हाला, पण काय असतं ना, बऱ्याच लोकांना शंका येते नेमकं काय आजच्या व्हिडिओमध्ये काय असणार आहे, एक्साइटमेंट असते की नेमकं काय असणार आहे कलेक्शन. आणि सर्वात मेन म्हणजे बरेच लोक व्हिडिओ बघून घेतात, व्हिडिओला लाईक नाही करत, जास्त शेअर नाही करत. आणि मेन तुमच्या मनात जे प्रश्न असतील ते नक्की मला कमेंट करा. जेव्हा तुम्ही कमेंट करणार तेव्हा माझ्या लक्षात येईल की खरंच आमचे व्ह्युअर्स लोकांना काय हवंय आणि काय म्हणजे ते प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करत आहात. चला आपण आजचा व्हिडिओ बघूया की आजच्या व्हिडिओमध्ये काय कलेक्शन असणार आहे. मंडळी, कॉटन साडी, कॉटन साडी हे प्रॉडक्ट असं आहे की ते उन्हाळ्यात जास्त यूज केलं जातं आणि कॉटन मटेरियल म्हणजे बेस्ट आहे. जर आपण जे मटेरियल म्हणतो ते पण बेस्ट आहे, पण ते त्यांच्या जागेवर बेस्ट आहे. जसं कॉटन हे शरीरासाठी खूप म्हणजे थंड पण असतं आणि त्याच्याने काही इचिंग वगैरे त्याचा काही प्रॉब्लेम नाही होत. तर म्हणून मी तुमच्यासाठी स्पेशल कॉटन साड्यांची व्हरायटीज घेऊन आली आहे. या साईडला जाऊया की कॉटन साड्यांचे थोडे सॅम्पल्स काढलेले आहेत. इथे थोडं लाईट कलर मध्ये आहे, हे बघा कॉटन मध्ये आहे, खूप सुंदर आणि छानपैकी धाग्याचं वर्क सोबत तुम्हाला ह्या साडीचं कलेक्शन मिळणार आहे. आपण या साईडला वळणार आहोत, मी तुम्हाला फुल साडी दाखवण्याचा प्रयत्न करते. असं तुम्हाला मस्त कॉन्ट्रास्ट मध्ये हेवी टसल्स मिळणार आहे, खूप सुंदरसं जरीचं वर्क मिळणार आहे. फॅन्सी म्हणजे कॉटन मध्ये पण आपण लिटरली तुम्हाला सांगू, कॉटन मध्ये आपण जास्त करून कसे कलेक्शन बघतो माहिती का, अशा मोठ्या फोल्डिंग वाले है ना, मोठ्या फोल्डिंग वाले पण आहेत आपल्याकडे. तर आपल्याकडे लो पासून हाय पर्यंत सगळ्या व्हरायटी इथे मिळणार आहे. वन बाय वन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि व्हाईट कलर आहे बघा. आता बऱ्याच महिलांना पशुपतीचे व्रत करत असतात, तर स्पेशल व्हाईट कलर ते घालण्याचा प्रयत्न करत असतात. तर या पद्धतीने तुम्हाला व्हाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये ही साडी सुद्धा इथे मिळणार आहे. जर तुम्हाला स्पेसिफिक व्हाईट हवा असेल तर ब्लॅक हवा असेल किंवा तुम्ही जे कलर कॉम्बिनेशनची डिमांड करणार ना त्या हिशोबाने तुमची डिमांड इथे आल्यानंतर पूर्ण केली जाणार आहे. तुम्ही एकदम सॅटिस्फाईड होणार, एवढे छान आणि सुंदर कलेक्शन इथे असतात. आपण पुढचं कलेक्शन बघूया. ब्लॅक कलर मध्ये आहे आणि मल्टी कलरचं धाग्याचं या साडीवर वर्क असणार आहे. साटिनचे लेस कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. अगदी सुंदर बघा या पद्धतीने लिटरली छान ब्लॅक कलर खूप उठावदार कलर आहे आणि तो दिसायला पण खूप सुंदर असतो. तर जर तुम्हाला कॅटलॉग पीस हवे असतील कॉटन मध्ये, कॉटन मध्ये पण वेगवेगळी क्वालिटी आहे. कोटा कॉटन आहे, चेक्स कॉटन आहे, परत तुम्हाला लिनन कॉटन आहे. जे स्टेट वाईज चालत असतात त्या पद्धतीने तुम्हाला कॉटन मध्ये सुद्धा इथे व्हरायटीज मिळणार आहे. पुढचं तुम्हाला दाखवते अगदी सुंदर आणि छान. जेव्हा मी सॅम्पल असं उचललं होतं ना, मला असं वाटलं होतं की हे पुस्तक आहे की काय, पण हे पुस्तक नाहीये, ही साडी आहे. छोट्याशा फोल्डिंग सोबत तुम्हाला ह्या साडीचा डिझायनर हे पीस मिळणार आहे. अगदी सुंदर आहे. डेली वेअरच्या हिशोबाने सुद्धा आपण हे वेअर करू शकतो. आणि गावाकडे आजी लोकांसाठी कॉटन साड्या खूप बेस्ट आहे, कारण त्या एकदम स्टार्टिंगलाच म्हटले मी की ते शरीरासाठी पण बेस्ट असतं म्हणून. तर कॉटन साड्यांमध्ये वेगवेगळी क्वालिटी पण तुम्हाला इथे मिळत असते. जसे हे पण म्हणतो की चिकू कलर मध्ये तुम्हाला थोडं लाईट चिकू कलर मध्ये तुम्हाला हे कलर कॉम्बिनेशनची साडी मिळणार आहे. डार्क आणि लाईट कलर कॉम्बिनेशन आहे, धाग्याचा प्रॉपर वर्क असणार आहे. सगळे कलेक्शन मेंटेन करत असता अजमेरा फॅशन. बॅक साईडला तुम्ही माझ्या एक्झॅक्ट बघू शकता कस्टमर आहे आणि शेजारी सेल्स पर्सन आहे. सेल्स पर्सन याच्यासाठी असतं की तुम्ही त्यांच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर कराव्या, सगळ्या गोष्टी सांगाव्यात की तुमच्या एरियामध्ये काय चालणार आहे किंवा काय नाही चालणार. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही त्यांच्यासोबत शेअर केला तर तुमच्यासाठी बेस्ट असतं. सेल्स पर्सनना हे विचारण्याचा काही हेतू नसतो, पण ऍक्च्युली तुमच्या एरियात काय चालणार आहे काय नाही चालणार आहे, ऍज अ तुम्हाला तो एक सेल्स पर्सन असा असतो की तुम्ही त्यांच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर कराव्या, सांगाव्यात म्हणून. कारण काय असेल तुमच्या एरियात काय चालणार आहे किंवा काय नाही चालणार ह्या प्रश्नाचं उत्तर ते तुम्हाला देतील, म्हणून ते तुम्हाला एक सेल्स पर्सन देतात, तुम्हाला सगळं व्यवस्थित सांगतात. बऱ्याच लोकांना कपड्यांचंही नॉलेज नसतं, म्हणून कपड्यासाठीही तुम्हाला कन्व्हिन्स करत असतात की हा कपडा चांगला आहे किंवा तुमच्या एरियामध्ये चालणार आहे की नाही चालणार आहे. म्हणजे की खूप सारे प्रश्न असतात. व्यवसाय म्हटला की व्यवसाय जरी शब्द छोटा असला पण त्याचा कारोबार खूप मोठा आहे. त्या हिशोबाने व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं रिस्क घ्यावं लागते. आपण म्हणतो ना कुठल्याही गोष्टीत आपण रिस्क घेतली तर आपल्यासाठी बेस्ट असतं, त्याच पद्धतीने व्यवसाय आहे. आणि कपड्याचा व्यवसाय असा आहे म्हणजे आपण जसं स्टार्टिंगला उठतो ना, सकाळी उठतो तर सायंकाळपर्यंत आपण कपड्याचा जो आहे ना वापर जास्त करत असतो. म्हणून तुम्ही कपड्याच्या व्यवसायामध्ये गुंतवा पैसे, कारण पंचवीस हजार तुमच्यासाठी जास्त मोठी रक्कम नाहीये. पंचवीस ते तीस हजार गुंतवले तर बेस्ट आहे, आणि जर तुम्ही पन्नास ते एक लाख दोन लाख अशी गुंतवले तर खरंच तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. कारण की आपण जेवढी व्हरायटीज किंवा जेवढी क्वालिटी मेंटेन करून ठेवली तर खरंच आपल्यासाठी चांगलं आहे. बरेच कस्टमर येत असतात, कस्टमर आल्यानंतर बरेच प्रश्न घेऊन आलेले असतात ते आपल्या दुकानात आल्यावर की आम्हाला ही क्वालिटी बघायची किंवा हे डिझाईन बघायचं आहे. त्याच पद्धतीने तुम्ही क्वालिटी रेंज सगळ्या मेंटेन करून ठेवा. खूप जास्त कलेक्शन आहे इथे बघा. या साईडला पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. परत या साईडला तुम्ही बघू शकता, या साईडला पण बघा वेगवेगळ्या क्वालिटी आणि वेगवेगळ्या व्हरायटी सोबत तुम्हाला इथे सगळे कॉटनची व्हरायटीज मिळणार आहे. जर तुम्ही प्रिंटेडचं ठेवत असाल, जर तुम्ही काठापदराचं ठेवत असाल किंवा अदर कुठलेही प्रॉडक्ट ठेवत असाल तर नक्कीच कॉटनच्या पण साड्या थोड्या ऍड ऑन करा, कारण कुठलेही कस्टमर मागवू शकतो तुमच्याकडून. म्हणून तुम्ही हे सगळे कलेक्शन ठेवण्याचा प्रयत्न करा. थोडंसं का असेना दहा पंधरा हजाराचं पण नक्की ऍड करा, कारण प्रत्येकाला वाटतं की आपल्या दुकानात जे कस्टमर आले त्याने परत जायला नको, काही ना काही आमच्या दुकानातून वस्तू घेऊन जावं. म्हणून तुम्हाला मी सांगते की थोडं कॉटनच्या पण साड्यांचं कलेक्शन आपल्या दुकानात ठेवा. नक्कीच कलेक्शन आवडलं ना तर कलेक्शन सोबत सोबत व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.